काल ना आमची छायाताई आलेली, भाऊजी छायाताई, आणि ही आमची रुपेरी गोंडस अशी आमची ही रुपेरी, माझी भाची छायाताईची मुलगी. तर आज ना मी तुम्हाला एक माझ्या दादाच्या घरी घेऊन जाणार आहे, तिकडचा गणपती तुम्हाला दाखवणार आहे. तर माझी काय ओळख वेगळी करून द्यायला हवी असं मला वाटत नाही, तरी पण कोणी नवीन बघत असतील तर त्यांच्यासाठी ही माझी ओळख. हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे मी आता चाललेले आहे माझ्या दादाच्या घरी, म्हणजे माझ्या चा चुलत काकांचा मुलगा, त्यांच्या घरी गणपती बाप्पा आहेत आणि ते अनंत चतुर्दशी दिवशी विसर्जन करतात. आणि हा आहे मुंबई गोवा हायवे रोड. मला हा हायवे खूप आवडतो, जर चान्स मिळाला तर मी सोडत नाही याचं रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवायला. आणि आम्ही ही आमची छायाताई आणि आम्ही सगळीच जण तिकडे चाललेलो आहोत गणपती बाप्पा बघायला. आणि आता मी आमच्या दादाच्या घरी आलेले आहे. दादाचं घर म्हणजेच दादाचं घर म्हणजेच वासू काका आणि त्यांचा तो मुलगा. तर हा सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यामध्ये सुंदर टुमदार असा बंगलो आहे आमच्या दादाचा. आणि खूप सुंदर असा त्यांनी डेकोरेट केलेला आहे आणि छान बागसुद्धा केलेली आहे, फुलझाडं, फळझाडं, माड लावलेली आहेत, म्हणजेच नारळाची झाडं. आमच्या कोकणामध्ये नारळाचं झाड घराभोवताली एक तरी असणारच, कोणाच्याही घराभोवताली तुम्ही बघितलात तर एक तरी कोकणामध्ये आमच्या नारळाचं झाड असतंच असतं. तर मी तर मी आत्ता दादाच्या घरामध्ये एंट्री करत आहे. समोर समोर आमची काकी बसलेली आहे घरामध्ये. ही माझी काकी समोर बसलेली दिसते ती, आणि हा आमचा दादा.
सुरू करू सुरू करू तुझा बंद कशाक केलं?
त्याला म्हटलं तू पेटी बिटी घेतलीस काय, बाजा पेटी? तर मला म्हणाला काल भजन झालं आमच्याकडे, तर ते भजनीवाले ठेवून गेलेत आमच्याकडे हे बे बाजा पेटी, तर थोडासा म्हणतो टाइमपास करतोय मी, बाकी काही नाही.
कोणाची रे पेटी? तुझी आई?
नाही ना, रात्री भजन निघला मग टाइमपास.
हो, ते ठेवून गेले हयच.
ते ठेवून घ्यायचं, मी वाजवतो.
<laughs>
कारागीर.
आणि दादाच्या घरी विराजमान झालेले आमचे गणपती बाप्पा आहेत हे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे त्यांच्याकडे आणि डेकोरेट सुद्धा खूप सुंदर केलंय. आणि आणि हे माझ्या भाच्याने केलेलं आहे डेकोरेशन. आणि तिकडे माझी वहिनी बसली आहे भजी तळत, चायनीज भजी तळते. आणि ही जी चूल आहे ना ती बंगलोमध्येच ही चूल बांधलेली आहे आणि ही माझी वहिनी आहे. तर ही चूल म्हणजे प्रत्येकाच्या घरची आमची कोकणामध्ये ही लक्ष्मी समजली जाते. किती तो मोठा बंगलो असू दे, त्याच्यामध्ये देवघर जर असेल, मूळ घर जर असेल तर त्यामध्ये चूल ही असतेच असते. आणि हे तुम्हाला माहिती आहे, घरामध्ये कोणाच्या जर हे जर नसलं आणि असलं आणि तर जर त्याचं मी रेकॉर्डिंग नाही केलं तर हवं कशाला. तर हे खूप छान असं माझ्याबरोबर दिवस त्या दिवशी गेलेले त्यावेळी रमलेलं माझ्याबरोबर. हे लाड केल्याबरोबर काय अगदी खूप मजा करायला लागलं ते. त्याला बांधून ठेवतात कारण समोरच हायवे असल्यामुळे घराच्या एकदम कडेने हायवे जातो ना, मग भरपूर वेळा त्यांचे ॲक्सिडेंट होतात आणि ती मांजरं जातात, म्हणून ह्या मांजराला व्यवस्थित जपण्यासाठी त्यांनी बांधून ठेवलं आहे.
सोड ना ते.
हम्म, हम्म, हम्म. पण माका कळत नाही मांजराक बघून.
आधी जातात त्यांच्या धोंडो असता.
चुलीकडचा भाग आहे आणि त्यांनी परत क्लि किचन प्लॅटफॉर्म जो
कुत्र्यांका म्हणा.
चिनू खंय गेलो?
आहे त्या ती रूम त्यांनी वेगळी ठेवलेली आहे. जो चुलीकडचा भाग आहे त्या ठिकाणी मासे शिजवले जात नाहीत, म्हणजे नॉनव्हेज शिजवलं जात नाही आणि ह्या ओट्यावरती शिजवलं जातं. आणि त्यांच्या शोकेसमधून जो मिरर होता त्यामधून मी ही प्रतिमा टिपण्याचा प्रयत्न केला आहे. हा त्यांचा शोकेस आहे. आणि तिथे गौतमी बसली आहे. गौतमीला कॅमेरामध्ये यायला अजिबात आवडत नव्हतं, तरी मी मुद्दामून तिच्याकडे जाऊन तिला कॅमेऱ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत होते.
एवढी लेट गाडी.
आणि ही मी दुसऱ्या मिररमध्ये मी दिसते आहे. आणि ह्या दादांचं आमच्या अजून संपलेलं नाही आहे. परत एकदा आपण हे बाप्पा बघतोय. हे सगळं पूजेचं साहित्य, फुलं, अक्षता, दुर्वा वगैरे असं ठेवलेलं आहे.
आणि नंतर छायाताई बोलत बसलेली काकीसोबत आणि ही माझी वहिनी. ॲक्च्युली वहिनी असं तिला मी म्हणत नाही, ममता असंच म्हणते बऱ्याच वेळा. आणि हे भाऊजी छायाताईचे मिस्टर आणि ती आमची गोंडस रुपेरी. हम्म. आता भाऊजी पण दाखवतील हात. <laughs> खूप छान मन मनमिळाऊ आहेत आमचे भाऊजी ते. त्यांना कसलाही गर्व अभिमान, आपण ह्या घरचे जावई आहोत, ते काय कायम मुलगा समजतात ह्या घरचा. आणि गोड म्हणून ममता हे बनवते गुलाबजाम. तिला मी पण मदत केलेली थोडेसे गोळे बनवण्यासाठी, कारण ते गोळे बनवणंच फार मोठं काम असतं गुलाबजाममध्ये. तर ते बनवण्यासाठी मी मदत केलेली, पण हे थोडं रेकॉर्डिंग करताना थांबवलं गोळे बनवणं.
आणि वासू काका पण मोठेच, माझ्या मोठ्या काकांपेक्षा पण ते मोठेच. त्याच्यामुळे एक मान असा तुमचं.
आणि हे बनलेले आहेत आमचे गुलाबजाम.
मान घेण्यापेक्षा आपण आनंदाने रवलेला महत्वाचा असता.
आणि हे इथे नैवेद्य वाढण्याचं काम करते गौतमी.
तू वाढ ना गौतमी.
डायरेक्ट पाटावरतीच तिने नैवेद्य पानं ठेवलेली आहेत आणि त्यावरती तिने सगळं सगळे पदार्थ वाढलेले आहेत देवबाप्पाला. आणि हे जे ठेवतीने छोटी पानं जी आहेत ते कौलावरती ठेवली जातात, म्हणजे आपली जी पितरं असतात त्यांना. आणि हे जी चार पानं वाढलेली आहेत ती एक तुळशीचं, एक देवासाठी आणि एक गाईसाठी वगैरे असं, आणि एक बाप्पासाठी, हे देवासाठी.
ए गौतमी थांब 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 थांब.
हा देव बाप्पा नारळ ठेवले जातात. हा घरचा देव असं म्हटलं जातो. त्या ठिकाणी हे ना नैवेद्य दिल दाखव दाखवायचा असतो.
हा ये.
आणि आता ही तुळशीकडे ठेवते गौतमी आणि नंतर येऊन दादा त्याला पाणी सोडणार आहे. ही फक्त ठेवून देते.
आता कोण पाणी सोडू घेतलो?
आणि हे पितरांसाठी जे कौलावर ठेवलं जातं. आता ह्या घराला स्लॅब आहे, मग दादाने आमच्या काय केलेलं, एक मंडप आहे, त्या मंडपावर ठेवलेला होता. तर हा आता व्यवस्थित पूजा करतोय. म्हणजे नीट जी पूजा असते ती सकाळी आंघोळ केल्यानंतर केलेली आहेच, पण आता नैवेद्य दाखवताना पण थोडंसं अक्षता, हळद कुंकू आणि उदबत्ती फिरवून फूल घालून आणि नंतर पाणी सोडलं जातं नैवेद्याला.
पंचा सोळा सोळा
मूर्ती खायसून या.
सोळा हा.
तसं हे करतोय आणि मध्ये मध्ये माझ्याशी तो बोलतोय, गप्पा मारतोय, म्हणजे हसतोय, म्हणजे काहीतरी जोक करतोय.
सोळा सोळा हा.
मी हसत होते त्यावेळी.
आमच्याकडे नऊ दिवस झाले की मोरे असतं मग.
हा ना खूप जोक करतो दादा. आणि ह्याचा दुसरा भाऊ आहे ना अनु, तो सुद्धा भरपूर जोक करतो.
हे आमचा मालवणी
<laughs>
संदीप गवडे काय म्हणतात ते
हळद कुंकू गंध लावलं जातं, अक्षता वाहिल्या जातात, फूल ठेवलं जातं आणि नंतर पाणी सोडलं जातं.
उकरून देताना छान विकत देणार. हॅलो, बोला संदीप भाऊ.
अक्षता वाहत आहे, फुलं ठेवतोय.
हो, उद्या सुट्टी नाही का बहुतेक. हा, बहुतेक असतली, पण त्या दिवशी भाऊ पण बोलत होते सुट्टी हा म्हणून. हा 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 उद्या. हो, बुधवारी नाही, मंगळवार बुधवार नाही असा, उद्याची असा. त्यामुळे उद्या सुट्टी या.
नैवेद्यम समर्पयामी.
हा सर, परवा नाही सुट्टी, पण घेऊ बोल. अरे घरात गणपती जातलो तेव्हा खंय सुट्टी कामात.
आत्ता आमचे दादा चालले बाहेर तुळशीकडे.
पूर्व तेच बघते कोण करतोय ते अडीच वाजता येतात. होय तर. हा बोल आई. भजी काका आले का? पूजा झाली का?
दादाच्या मुलाचं नाव चिन्मय, त्याला चिनू असं म्हटलं जातं.
नाही अगं, फोन केला होतास ना मग.
त्याचीच आयडिया ती. आणि ही वहिनी बसलेली आहे झोपाळ्यामध्ये.
काय माहिती.
हा अशा प्रकारचा झोपाळा खूप छान वाटतो. मी आमच्या घरात पण बसवण्याचा विचार करते.
आयुष नाही ग.
तर तुळशीकडे हा नैवेद्य आणि त्याला पाणी सोडतोय तो.
हा, मी फोन करून विचारते. बघते बघते. हो, खिचडी केली. हो. नको नको, कशाला गणेशला. होय.
आणि हे जे आहे ते कौलावर ठेवून न ठेवता तो एक छोटा तिथे मंडप आहे भाजीचा, त्याच्यावरती तो तिथे
ए रोज असं नैवेद्य ठेवचो लागता नळ्यावरचो
ठेवणार. ही टाईल्स आहे फरशी आणि त्याच्यावरती आता हे ठेवणार
रोज? हो. आणि गौरीक. हा, तुम्ही रोजच ठेवतास?
आणि परत तिथे ठेवणार. कावळा खातो येऊन, म्हणजे पितरांना पूज झालं असं समजलं जातं. आमच्या इथले हे समज आहेत, म्हणजे सगळीकडचे असेच समज आहेत आपल्या मराठी लोकांमध्ये.
बरोबर.
तर
नाही ठेवत तेच म्हणतोय.
चतुर्थीला पण अशा प्रकारे तुम्ही नैवेद्य ठेवता का नळ्यावरचा किंवा कौलावरचा? तुळशीला ठेवता का की फक्त गणपती बाप्पांना तेवढाच दाखवता नैवेद्य? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता जेवती जेवणारी.
या मांजरबाई बसलेल्या आहेत.
उद्या ये मग भजी काका इले दे की.
भजन भटजी काका कसले?
ब्राह्मण भोजन. आता अजून तर फोन उचलीत नाही, बघूया आता.
हम्म हम्म हम्म. हे का आवडत नाही असं वाटतं. <laughs> पळ काढता नुसता.
गौतमी आणून आणून सगळं जेवण ठेवते, तोपर्यंत मी रांगोळी काढलेली आहे गौतमीने, त्याचं रेकॉर्डिंग करते. हे जे सगळं डेकोरेशन केलं आहे ते दादाने आणि चिन्मयने केलेलं आहे. हा बघा चिन्मय आला आणि आम्ही आता जेवायला बसलोय.
मामाकडे जाऊन येईलच रे.
जेवण जेवण फार छान होतं. गवारीची भाजी होती, निरफणसाची भाजी होती, भजी होती, चायनीज भजी आणि डाळ भात असं जेवण होतं सगळं आणि गुलाबजामुन गोड म्हणून. आणि नंतर मग मी निघाले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.